मित्रांनो, माझ्या हातात आहे हे melonex plus हे इंजेक्शन. शेळी पालनामध्ये सगळ्यात जास्त यूज होणारं हे इंजेक्शन आहे. मित्रांनो, याच्यावर तुम्हाला दिसत असेल दोन कंटेंट मेनली असतात, मेलॉक्झिकेम आणि पॅरासिटामॉल. मित्रांनो, melonex plus या इंजेक्शनमध्ये मेलॉक्झिकेम हे घटक पाच मिलीग्रॅम असतात प्रत्येकी एका एम एल कंटेंटमध्ये आणि दीडशे मिलीग्रॅम असतात पॅरासिटामॉल कंटेंट. नंतर बेन्झिल अल्कोहोल वगैरे वगैरे याच्यावर भरपूर असे कंटेंट आहे आणि पाणी तर काही नाहीच आहे त्याच्यामध्ये जवळपास, लायकोजिन कंटेंट आहेत. तर मित्रांनो, हे इंजेक्शन यूज होतं तापीसाठी शेळ्यांमध्ये. सगळ्यात मेनली पॅरासिटामॉल कंटेंट हे सगळं जग जाहीर आहे की तापीसाठी यूज होतात. तर तापीसाठी याला खूप जास्त प्रमाणात यूज केलं जातं आणि काही कणकणी वगैरे डिलिव्हरीचा ताप वगैरे असला तर त्यासाठी हे यूज होतं. तर हे वापरा आणि ताप दूर करा. Bye bye.